नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ज्या शेतकऱ्यांनी सौर कृषी पंपसाठी अर्ज केले होते त्या शेतकऱ्यांची लाभार्थी यादी आता केंद्र सरकारकडनं जाहीर करण्यात आलेली आहे. ही यादी आपण कशा पद्धतीने बघू शकतो आणि डाउनलोड करून घेऊ शकतो याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा कृषी पंप लाभधारकांची यादी डाउनलोड करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम वेबसाईटवरती जावं लागेल. त्या वेबसाईटचा ॲड्रेस आहे pmkusum.mnre.gov.in. या वेबसाईटवरती यायचं आहे किंवा डायरेक्टली आपल्याला या व्हिडिओच्या खाली त्याची लिंकसुद्धा ती मिळून जाणार आहे. तर आता आपण पुढे बघूया. आपण अशा पद्धतीने ज्यावेळेस वेबसाईटवरती येऊ त्या ठिकाणी आपल्याला पहिलं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर येथे राज्य निवडण्यामध्ये दोन पर्याय आपल्याला दिसतात, महाराष्ट्र MEDA, Maharashtra MEDCL. आपण ज्या अंतर्गत अर्ज केला असेल ते आपण इथे सिलेक्ट करू शकता किंवा यादी दोन्ही पडताळून पाहू शकता की आपल्या कोणत्या यादीमध्ये नाव आलेलं आहे. सर्वप्रथम जी MEDA ची यादी आहे महाराष्ट्र ती बघतो. त्यानंतर आता आपल्याला इथे आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आता आपल्याला जी काही आपण कोणत्या पंपच्या कॅपॅसिटी करता अर्ज केलेला आहे ती कॅपॅसिटी इथे सिलेक्ट करायची. 3 HP, 2 HP, 5, 7.5 किंवा 10 HP जी आपल्याला अर्जामध्ये नमूद केली असेल त्यानुसार आपण इथे ती निवडायची आहे. त्यानंतर आपल्याला आता इथे वर्ष विचारलं जात आहे, तर आपण कोणत्या वर्षी अर्ज केला आहे त्यानुसार इथे वर्ष निवडायचं आहे. 2024ला अर्ज केला असल्यामुळे इथे 2024 मी निवडत आहे. निवडल्यानंतर आता आपण इथे गो या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. गो या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर काही वेळानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने यादी जी आहे ती डाउनलोड होणार आहे. यामध्ये आपण जो काही ॲप्लिकेशन नंबर आहे त्या ॲप्लिकेशन नंबरनी सुद्धा इथे सर्च करू शकतात किंवा आपल्या नाव टाकून सुद्धा आपण या सर्च बारमध्ये इथे सर्च करू शकतात. अशा पद्धतीने ही यादी आपल्याला इथे दिसणार आहे. आता ही इथे फक्त 10 नावं दिसत आहेत. आपण इथे यादी अजून मोठ्या प्रमाणात पाहू शकता. तर इथे 100 करायचं आणि या यादीमध्ये आपण आपलं नाव हे शोधू शकतात किंवा जर आपल्याकडे ॲप्लिकेशन ID किंवा आपल्याला नाव माहीत असेल कोणत्या नावाने आपण भरलेलं आहे तिथे टाकून ते सर्च करायचं आहे. या यादीमध्ये आपला ॲप्लिकेशन नंबर दिसेल, शेतकऱ्याचं नाव फार्मर नेम दिसेल, त्यानंतर कोणत्या कंपनीच्या मार्फत आपल्याला जे काही सोलर मिळणार आहे ते दिसेल, जिल्हा, आपल्या गावाचं नाव आणि कधी आपण हे इन्स्टॉलेशन केलं जाणार आहे त्याचं वर्ष, पंपची कॅपॅसिटी, टाईप जो आहे तो, त्यानंतर पंप कॅटेगरी आणि पंपचा टाईपसुद्धा आपल्याला इथे दिलेला आहे. अशा पद्धतीने ही यादी पाहू शकतो आपण. आता बघूया आपण ही यादी डाउनलोड कशा पद्धतीने करू शकतो. तर आपल्याला यादीच्या वरच्या बाजूला इथे 3 पर्याय जे दिसत आहेत, एक CSV file, Excel आणि PDF. तर आपल्याला ही यादी डाउनलोड करायची असल्यामुळे आपण PDF या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. PDF या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ही यादी डाउनलोड होईल आणि अशा पद्धतीने यादी ही ओपन होईल. या यादीमध्ये सुद्धा आपण आपलं नाव हे सर्च बारमध्ये टाकून शोधू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की सौर कृषी पंप योजनेसाठी ज्या काही शेतकऱ्यांनी अर्ज केले होते ते शेतकऱ्यांची पात्रता यादी आपण कशा पद्धतीने पाहू शकतो आणि ती डाउनलोड करून घेऊ शकतो याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.